होतात पाचशे रुपयाला चार शर्ट पीस पॅन्ट पीस पासून तीन पीस आम्ही फक्त पाचशे रुपयाला पाचशे रुपयाला तुम्हाला पाच टॉवेल पडतील. हजार रुपयाला तीन बेडशीट, हजार रुपयाला पाच बेडशीट्स येणार आहे. ते हजार रुपयाला दहा parkar असे, दोन हजार रुपयाला तुम्हाला शंभर ब्लाऊज पडणार आहे.
नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण किशोर फॅब्रिक्स या शॉपला भेट दिलेली आहे. बरं, यायचं कसं आहे? मनीष मार्केट रविवार पेठेमध्ये आल्यावर उजव्या हाताला आपलं सातवं दुकान आहे. पण ऑफरमध्ये जी व्हरायटी आहे ती बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक ऑफर कव्हर करता येईल. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर, आता ऑफर आपण आज टॉवेल पासून सुरू केलेली आहे, तर काय आपली ऑफर असणार आहे?
हो, ऑफरमध्ये बघा तुम्हाला हे जे towels येतात हे साधारण आपण दोनशे रुपयाला एक आहे टॉवेल.
अच्छा,
याच्यामध्ये कलर्स पण तुम्हाला भरपूर येणार आहेत, सगळे वेगवेगळे कलर आहेत, नाविन्यपूर्ण कलर्स येणार आहेत सगळे तुम्हाला.
ओके, अच्छा,
आणि हे तीन पीस आम्ही फक्त पाचशे रुपयाला देतोय हे तीन.
ओ
आणि हेच असे एक we towel म्हणून येतात हे, हे आता द्यायला पण तुम्हाला चांगले, घरी वापरायला पण चांगले आहेत, सुती असतात.
ओके, सुती असतात हे.
एकशे वीस रुपयाला हा टॉवेल आहे आणि तुम्ही पाच जर टॉवेल घेतले तर हे पाचशे रुपयाला पाच टॉवेल पडते.
हम्म, ओके
सेम अशीच ऑफर आम्ही व्हाईट towels पण आणली आहे आणि खादी towels पण आणली आहे.
ओके,
त्या हिशोबाने आता हे तुम्ही घेतले तर असे एकशे वीस रुपयाचे towels आहेत. हे तुम्ही जर पाच घेतले तर पाचशे रुपयाला तुम्हाला पाच टॉवेल पडतील.
हम्म, अच्छा,
ऑफर्स चांगल्या आहेत, ऑफरचा आवश्यक तुम्ही लाभ घ्या. आणि अजून मी तुम्हाला नवीन वर्षाची ऑफर आहे खरं तर
नवीन वर्षाची ऑफर आहे. आता जर तुम्हाला सुती बेडशीट हव्या असतील कॉटनच्या, तर त्या आपण आता बघत आहोत. आता ह्या काय रेंज आणि डबल बेडच्या आहेत ना ह्या सर?
डबल बेडचे बेडशीट्स आहे आणि याच्यासोबत तुम्हाला pillo कवर्स पण येणार आहे.
ओके ओके,
याच्यामध्ये बघा ही बेडशीट आहे ती तुम्हाला चारशे रुपयाला एक बेडशीट आहे.
अच्छा,
आणि ही बेडशीट जर तुम्ही तीन घेतल्या तर प्युअर कॉटनमध्ये हजार रुपयाला तीन बेडशीट्स आणि सहा pillo कवर्स तुम्हाला येणार आहे त्याच्यासोबत.
हम्म, ओके
त्यासोबत मध्ये डिझाईन्स व्हरायटी भरपूर वेगवेगळ्या तुम्हाला येणार आहे. तुम्हाला व्हाईट बेस पाहिजे व्हाईट बेस आहे, कलर्ड बेस पाहिजे कलर्ड बेस तुम्हाला येणार आहे. बऱ्याचशा गोष्टी अशा सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्स येणार आहे अशा. तसंच तुम्ही घेतलं तर सिंगलमध्ये पण आमच्याकडे ऑफर चालू आहे सध्या.
ओके
सिंगल तुम्ही बेडशीट घेता तर ही दोनशे रुपयाची बेडशीट आहे आणि दोनशे रुपयाची, आणि तुम्ही तीन घेतल्या तर हे पाचशे रुपयाला तीन बेडशीट्स तुम्हाला पडतात आहे. आणि सगळ्या डिझाईन्स चांगल्या येणार, सगळ्या जयपुरी कॉटन आहे आणि प्युअर कॉटनमध्ये या वस्तू येणार आहेत तुम्हाला.
ओके ओके
या आता या आता आपण प्युअर कलमकारी बेडशीट्स आणल्या आहेत.
okay
Kalamkari बेडशीटचे बघा रंग, जाड कापड येणार कॉटनमध्ये, एकदम थंड कापड आहे. आणि हा कापड तुम्हाला अशी एक बेडशीट तुम्हाला अडीचशे रुपयाला एक पडते आणि असं तुम्ही पाच पीस घेतले तर तुम्हाला हजार रुपयाला पाच बेडशीट्स येणार आहेत या.
ओके. हम्म. ओ
याच्यामध्ये dark colour, light colour, white base अशा सगळ्या बेडशीट्स तुम्हाला येणार आहेत. हे सिंगल मधले आहे. आता डबल मध्ये पण तुम्हाला पाहिजे तर डबल मध्ये पण भरपूर बेडशीट्स येणार आहेत. डबल मध्ये हे येणार आहे. डबल मध्ये तुम्हाला पडणार आहेत अकराशे रुपयाला दोन बेडशीट्स आहेत. असं एक घेतलं तुम्ही तर सहाशे रुपयाला एक बेडशीट्स आहे आणि दोन घेतल्या तर तुम्हाला हजार अकराशे रुपयाला दोन बेडशीट्स आणि चार pillo कव्हर मिळणार आहे याच्यात.
ओके. याच्यामध्ये कलर व्हेरिएशन, डिझाईन्स भरपूर असणार आहे. प्युअर कॉटन, शंभर टक्के कॉटन मटेरियल अवेलेबल आहे.
आता आम्ही parkar घेऊन आलोय तुमच्यासाठी. प्युअर कॉटन parkar येणार आहे ते. हे प्युअर कॉटन parkar तुम्हाला एक parkar पडतोय एकशे वीस रुपयाला आणि जर तुम्ही एकासोबत दहा parkar घेतले तर तुम्हाला होलसेल रेट पडणार आहे ते हजार रुपयाला दहा parkar असे येतील तुम्हाला सगळे.
वा,
हे दहा parkar हजार रुपयाला फक्त.
याच्यावर आता खाली इथं झिगझॅग मध्ये वर्क आहे. कलर व्हेरिएशन्स भरपूर आहेत. आता आपण इथं दाखवायचे म्हणून, तर फेंट, डार्क सर्व कलर तुम्हाला अवेलेबल राहणार आहेत. हम्म.
प्युअर कॉटन parkar येणार आहे ते. हे parkar चांगल्या क्वालिटीचे येणार, हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे. त्यासोबतच ब्लाऊजची ऑफर आहे आपल्याकडे. ब्लाऊज तुम्ही आता देण्या घेण्यासाठी भरपूर लागतात. हे दोन हजार रुपयाला तुम्हाला शंभर ब्लाऊज पडणार आहे.
बरं, आपल्या इथली क्वालिटी बघून जा आणि मग दुसऱ्या दुकानांमध्ये ह्याच क्वालिटी प्रमाणे चौकशी करा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवणार आहे. हे बघा,
लाईट डार्क जसे तुम्हाला कलर्स पाहिजे तसे तुम्हाला कलर्स येतील आहेत सगळे. आणि हजार रुपये दोन हजार रुपयाला तुम्हाला शंभर ब्लाऊज पडतील आहेत.
दोन हजाराला शंभर ब्लाऊज.
शंभर ब्लाऊज.
आता शर्ट पीस, पॅन्ट पीस खास लग्न सराई स्पेशल आज व्हिडिओ झालेला आहे आणि सगळ्यावर ऑफर दिली आहे सरांनी. तर आता हे सगळं माझ्या मैत्रिणींचं झालं. शर्ट पॅन्ट आणि त्यावर सुद्धा ऑफर आहे. शर्ट पीस आणि पॅन्ट पीसवर सर काय असणार आहे ऑफर?
ऑफर आपल्याकडे असं तर चालू होतात पाचशे रुपयाला चार शर्ट पीस पॅन्ट पीस पासून चालू होतात हे.
ओके.
आज मी तुम्हाला स्पेशल घेऊन आलो ऑफरसाठी रेमंड्सचे पॅन्ट पीस शर्ट पीस.
ओ
रेमंड्सचे पॅन्ट पीस शर्ट पीस आता द्यायला एकदम रिझनेबल रेटमध्ये. कट पण एक तीस आहे पॅन्टचा आणि शर्ट पण फार मोठा येणार, म्हणजे एक सहा फुटाच्या माणसाला हे पुरेल एवढं मोठं पॅन्ट पीस शर्ट पीस येतं रेमंड्सचं. रेमंड्समध्ये आम्ही ऑफर आणली आहे सतराशेला तीन पॅन्ट पीस शर्ट पीस. फक्त सतराशे रुपयाला तुम्हाला तीन पॅन्ट पीस आणि तीन शर्ट पीस तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच अजून एक ब्रँड आम्ही तुमच्या समोर आणतोय, तो आहे सियाराम.
ओके,
सियाराम पण तुम्हाला पडणार आहे, हे पडणार आहे चौदाशे पन्नास रुपयाला तीन पॅन्ट पीस शर्ट पीस. फक्त चौदाशे पन्नास रुपयाला हे पडणार आहे तीन पॅन्ट पीस Shirt piece.
मस्त.